आज आपण मनुस्मृतीचा इतिहास थोडक्यात पाहू. मनुस्मृती हा प्राचीन भारतीय धर्मशास्त्र ग्रंथ आहे. अभ्यासकांच्या मते सुमती भार्गवाने मनुस्मृतीची रचना इसपू दोनशे ते इस दोनशे या काळात केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृतीचा लेखनकाळ राजकीय संदर्भात निश्चित करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या मते इसपू एकशे सत्तर ते इसपू एकशे पन्नास या काळात मनुस्मृतीची रचना झाली. पुष्यमित्र शुंगाने इसपू एकशे पंच्याऐंशी मध्ये मौर्य सम्राट बृहद्रथाचा वध करून सत्ता मिळवली. पुष्यमित्र शुंगाने मनुस्मृतीला राज्याचा कायदा म्हणून मान्यता दिली. डॉक्टर आंबेडकरांनी म्हटले आहे की मनुस्मृती ही पुष्यमित्राने प्रसारित केली. पुष्यमित्राने मनुस्मृतीचा पुरस्कार धर्मशास्त्र, समाजशास्त्र आणि राज्यशास्त्र म्हणून केला. मनु कोण होता? जगप्रलयानंतर परमेश्वराने पाणी उत्पन्न केले आणि त्यात शक्तिरूप बीज पेरले. त्यातून ब्रह्मदेवाची निर्मिती झाली, ज्याने वर्ण निर्माण केले. ब्रह्माने स्त्री आणि पुरुष निर्माण केले. त्यातील स्त्रीपासून विराट नावाचा पुरुष निर्माण झाला. त्या विराट पुरुषाच्या तपोबलाने मनु निर्माण झाला, जो विराट पुरुषाचा मुलगा आहे. मनुस्मृतीतील उत्पत्ती कथा आपल्याला प्राचीन भारतीय समाजाची माहिती देते.